नमस्कार, MAHARASHTRA 7 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो. आज आपल्यासोबत शिवसेनेचे नेते शिवाजी माने हे आपल्यासोबत आहेत. ते मदनसुरी जिल्हा परिषद गटातून त्यांच्या सुनबाई शरयू संभाजी माने हे निवडणूक लढवत आहेत. त्यांच्याशी आपण खास बातचीत करणार आहोत. नमस्कार सर, जय सर, आपलं काय म्हणणं आहे, जिल्हा परिषद निवडणूक आपण मदनसुरी गटातून लढवत आहेत, त्याबद्दल तुमचं जिल्ह्यातील काय परिस्थिती आहे त्याबद्दल थोडीशी माहिती आम्हाला.
जय महाराष्ट्र. सर्वप्रथम या मदनसुरी गटातून शिवसेना भाजपा युतीच्या माध्यमातून आम्ही भाजप शिवसेना युती करून निवडणूक लढवत आहोत. माझी सुनबाई शरयू संभाजी माने हे जिल्हा परिषद गटातून धनुष्यबाण या चिन्हावर निवडणूक लढवत आहे. माझ्यासोबत पंचायत समिती गणाचे दोन उमेदवार आहेत, अश्विनी बालाजी माने आणि जनाबाई पाटील. ह्या दोन पंचायत समिती गणातून दोन उमेदवार आहेत, त्या कमळ या चिन्हावर लढत आहेत. भाजप शिवसेनेची युती करून आम्ही हा मतदारसंघ लढवत आहोत. मला निश्चित खात्री आहे या मतदारसंघात आमचे तिन्ही उमेदवार खूप मोठ्या फरकानं निवडून येणार आहेत, खूपच मोठ्या फरकानं. त्याचं कारण असं आहे, मागच्या 2.5 वर्षाच्या कालखंडामध्ये शिवसेनेचे मुख्य नेते महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री असताना एकनाथराव शिंदे साहेबांनी घेतलेले काही जे निर्णय आहेत, हे निर्णय जर पाहिले तर हे सगळे निर्णय जनतेच्या हिताचे निर्णय आहेत. हे निर्णय सर्वसामान्याला भावतील असे निर्णय आहेत आणि म्हणून या मतदारसंघात शिवसेनेचा उमेदवार धनुष्यबाणावर मोठ्या फरकानं विजयी होईल आणि भारतीय जनता पार्टीचे दोन्ही उमेदवार चांगल्या मताने विजयी होतील अशी मला अपेक्षा आहे.
जिल्ह्यात महायुती होणार का? जर महायुती झाली तर तुम्ही किती जागा लढवणार याबद्दल थोडीशी माहिती.
आणखीन 2 दिवस बाकी आहेत. आम्ही सर्वच ठिकाणी जवळपास फॉर्म टाकलेले आहेत. औसा विधानसभेमध्ये युती झालेली आहे, निलंग्याची चर्चा चालू आहे आणि अहमदपूर उदगीर हा भाग माजी आमदार सन्माननीय भालेराव साहेबाकडे आहे, ते तिकडचं पाहत आहेत. परंतु मला वाटतंय ह्या 2 दिवसात काहीतरी कमी जास्त करून काही ठिकाणी युती होण्याची शक्यता आहे. जर युती नाही झाली तर आम्ही दिलेले उमेदवार हे धनुष्यबाणावर लढणार आहेत.
सध्या मतदारसंघात किंवा जिल्ह्यात अशी चर्चा आहे की निष्ठावंतांना डावलून पैशाच्या जोरावर उमेदवारी देण्यात आलेली आहे.
असं एकही उदाहरण नाही. निव्वळ पैशासाठी उमेदवारी डावलली असं एकही उदाहरण नाही. होय, काही मतदारसंघामध्ये आमच्याकडे 2-3 2-3 उमेदवार आले आणि ह्या 2-3 उमेदवारामध्ये जो सरस असेल तो उमेदवार आम्ही दिलेला आहे.
बाकी दोन सरस नाहीत ह्याचा अर्थ असा नाही की ते निष्क्रिय आहेत, परंतु जागा लढवायची एक आणि उमेदवार तीन असतील तर दोघाला बाजूला थांबवलेलं आहे, एकाला उमेदवारी दिलेली आहे. त्या ठिकाणी आपण निकष पैशाचा लावलेला नाही, आर्थिकचा कुठल्याच प्रकारचा प्रश्न येत नाही. उलट आम्ही त्या उमेदवारानं केलेली कामं बघितलीत, शिवसेनेला साजसं काम केले का हे बघितलंय, शिवसेना वाढीसाठी काय प्रयत्न केले हे बघितलंय आणि भविष्यात या लोकांशी, मतदाराशी, जनतेशी किती प्रामाणिक राहणार आहे हे डोळ्यासमोर ठेवून आपण उमेदवारी दिलेली आहे.
आजची काँग्रेसची सभा ही होणार आहे मदनसुरीमध्ये, त्या काँग्रेसच्या सभेबद्दल विरोधकांना तुमचं काय म्हणणं आहे?
विरोधकांना माझं असं म्हणणं आहे, तुम्ही ज्या नेत्याला इथं घेऊन आलात, येणार आहात आज, त्या नेत्याने मदनसुरी जिल्हा परिषदेसाठी काय केलंय एका कामाचं उदाहरण सांगायचं, एकाच कामाचं सांगायचं की माझ्या नेत्यानं हे काम केलंय. या उलट या मतदारसंघामध्ये अभिमन्यू पवार साहेबांनी एवढी कामं केलेत, एवढी कामं केलेत, एकेका गावाला किमान एकेका गावाला 5-5, 7-7, 8-8, 10-10 कोटी रुपये पर्यंत निधी मिळालेला आहे. आणि आज येणाऱ्या नेत्यांनी सांगावं की मी 10 लाख रुपये तरी दिले का कुठं, 1 लाख रुपये तरी दिले का कुठं, एका गावासाठी काही केले का कुठं, कुणाच्या सुखदुःखात सहभागी मी झालोय का हे तरी सांगावं. आमचे अभिमन्यू पवार हे आमदार असताना आज सगळ्याच्या सुखदुःखात सहभागी होतात, विकास खेचून आणतात, सर्व मतदारसंघ डोळ्यासमोर ठेवून समान वागणूक त्यांची चालू आहे. आणि ह्या विकासाच्या आड येणाऱ्याला या भागातली जनता, या गावातली जनता अजिबात भीक घालणार नाही.
तुम्ही निवडून आल्यानंतर या मतदारसंघातील विकासाबद्दल तुमची काय विजन असणार, तुमची कामं काय असणार?
होय, मी एका आगळ्या वेगळ्या विचारानं ही निवडणूक लढवत आहे. मी माझ्या सुनबाईला उमेदवारी दिलेली आहे. हा मतदारसंघ महिलेला सुटलेला आहे. इथली उमेदवारी देत असताना केंद्रात सरकार महायुतीचं, राज्यात सरकार महायुतीचं, इथले आमदार महायुतीचे आणि मी स्वतः शिवसेनेचा जिल्हा प्रमुख आहे. होय, या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये अर्ध मंत्रिमंडळ माझं आहे, शिवसेनेचं आहे. एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणारा अर्धे मंत्रिमंडळ आहे. या मदनसुरी गटाचा विकास करत असताना ज्या ज्या ठिकाणी शिवसेनेचे उमेदवार आहेत, जे जे निवडून येतील त्या सर्वांसाठी अर्ध मंत्रिमंडळ स्वतः एकनाथ शिंदे साहेबांना सोबत घेऊन राज्याच्या मुख्यमंत्र्याकडे बसवून या शिवसेनेच्या माध्यमातून शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना अभिप्रेत असणारी शिवसेना चालवत असताना 80% समाजसेवा करत, 20% राजकारण करत शिवसेना मजबूत करेन. शिवसेना प्रमुखाला वाटलं पाहिजे, होय माझा शिवसैनिक ज्या पद्धतीने मी आदेश दिलाय, ज्या पद्धतीने मी शिकवण दिली आहे, त्या पद्धतीनं काम करतोय, याचा सार्थ अभिमान शिवसेना प्रमुखाला वाटला पाहिजे. आणि महाराष्ट्रातल्या जनतेनं, या लातूर जिल्ह्यातल्या जनतेनं, या मतदारसंघातल्या जनतेला सुद्धा वाटलं पाहिजे की शिवसेनेशिवाय पर्याय नाही. आणि असे शिवसेनेचे जे काम, चांगली काम आहेत, ते चांगली कामं सर्वसामान्यापर्यंत पोहोचवण्यासाठी या मतदारसंघातून माझ्या सुनबाईच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी शिवसेनेच्या महायुतीच्या उमेदवार म्हणून निवडून आल्याच्या नंतर जिल्हा परिषदच्या सदस्य म्हणून जिल्हा परिषदच्या ज्या ज्या काही योजना असतील त्या सगळ्या योजना ग्रामीण भागातल्या घरातल्या, खेड्यातल्या, गावातल्या घरापर्यंत पोहोचवण्याचं काम जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडून आलेल्या उमेदवाराच्या माध्यमातून मला करायचं आहे.
या आमच्या माध्यमातून तुम्ही मतदारांना काय आवाहन करणार आहे?
मी मतदारांना नम्र आव्हान करणार आहे, कुठल्याही आमिषाला, कुठल्याही भूलथापाला बळी पडू नका. ज्या पद्धतीनं आज देशात महायुतीचं सरकार आहे, आज आपल्या देशाचं नाव जगातला कानाकोपऱ्यात गाजतंय. महाराष्ट्र सरकार वेगळ्या पद्धतीनं आपलं मार्गक्रमण चालू ठेवलेलं आहे. महाराष्ट्रात उद्योग वाढत आहेत, महाराष्ट्र सरकार चांगल्या पद्धतीनं काम करत आहे. त्याच पद्धतीनं या राज्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून मग आपल्या भागातील सर्व नागरिकांना, मतदारांना मी नम्र आव्हान करतोय, विकासाचा रथाचा आलेख जर वाढवायचा असेल तर निश्चित स्वरूपानं विकास, विकास आणि विकासाकडे बघून जनतेशी जुळलेली नाळ, जनतेच्या नेहमी सुखदुःखात येणारा उमेदवार तुमचा कोण आहे या गोष्टीकडे बघावं आणि आपण मतदान करावं. येत्या 5 तारखेला आपण ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून, विकास बघून माननीय उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथराव शिंदे साहेबांनी ज्या लाडक्या बहिणीसाठी घेतलेलं कष्ट आहे, सर्वसामान्यासाठी घेतलेले कष्ट आहेत, हे सगळं जर बघितलं तर आपण नक्कीच महायुतीच्या पाठीमागं उभं राहाल, उभं राहावं हे कळकळीचं आव्हान मी आपल्याला करणार आहे.
धन्यवाद सर, आज आपण आमच्याशी बोललात त्याबद्दल.